राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूया छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, लासलगावचे उपबाजार आवार विंचूर, पुणे गुलटेकडी तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक सहा जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. सुरुवात करूयात लासलगाव येथून. लासलगाव येथे दोनशे पन्नास वाहनांची आवक ही आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आज उन्हाळी कांद्याला बाजारभाव निघालेला आहे. तर विंचूर येथे पाचशे एकसष्ट वाहनांची आवक ही आली होती. सरासरी कांद्याचे बाजारभाव दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार पाचशे एक रुपये क्विंटलपर्यंत विंचूर येथे आज कांद्याला बाजारभाव निघालेला आहे. तर पुणे गुलटेकडी ते सात हजार सातशे चोपन्न क्विंटल कांद्याची आवक आली होती. उन्हाळी कांद्याचे एक दोन लॉट दोन हजार चारशे ते दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार तीनशे ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी कांदा एक हजार नऊशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा एक हजार आठशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहे. तर बेंगलोर येथे टोटल अठ्ठावीस हजार सहाशे चोवीस कांदा गोण्यांची आवक झाली होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे दोन हजार दोनशे ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त महाराष्ट्रातील कांद्याला तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज बेंगलोर येथे निघाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.